दरवर्षीच्या परंपरेनुसार याही वर्षी अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दिंडी सोहळा आणि रिंगण सोहळा हा मोठ्या उत्साहात पार पडला.
या सोहळ्याची सुरुवात प्रमुख अतिथी श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे यांचे सुपुत्र प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते पालखी पूजनानं झाली. या प्रसंगी संस्थाध्यक्ष डॉक्टर अजय पोन्नम, संचालिका सुलक्षणा पोन्नम, रामकृष्ण पोन्नम, उपमुख्याध्यापिका तस्नीम शेख, पर्यवेक्षिका रजनी सग्गम, चन्नेश इंडी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी तनुश्री भीमनाथ हिनं आषाढी एकादशीचं महत्त्व पटवून दिलं. या सोहळ्यात विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करत झेंडे, टाळ, मृदुंग, तुळशीमाळ, कपाळावर चंदनाचा टिळा, बुक्का परिधान करत महाराष्ट्र संस्कृतीचं दर्शन घडवलं. सोहळ्यात विद्यार्थ्यांनी विठुमाऊली, रुक्मिणी माता, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत तुकाराम, मुक्ताबाई, वासुदेव, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशभूषा साकारल्या. इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी नाट्याविष्कारातून जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची कहाणी चितारली. विद्यार्थ्यांनी नयनरम्य रिंगण सादर केलं. विद्यार्थ्यांबरोबर अश्वही रिंगणी धावले. विद्यार्थ्यांची दिंडी शाळेतून हिरामोती टॉवर चौकाच्या दिशेनं मार्गस्थ झाली. विठ्ठल रखुमाई आणि संतांची बग्गीतून मिरवणूक काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी दिंडीच्या माध्यमातून स्वच्छता, मुली वाचवा, बालकामगारांना विरोध, पर्यावरणविषयक समाज प्रबोधनपर संदेश देत जनजागृती केली. हिरामोती टॉवर आणि लक्ष्मी बँकेसमोर विद्यार्थ्यांचं रिंगण पार पडलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन लावण्या कोटा आणि तोशिता पोन्नम यांनी, तर आभार प्रदर्शन रेवती जागते यांनी केलं.